मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती जात आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसंकल्प अभियान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. 20 एकर मैदानावरती पार पडणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव दौऱ्यावरती येत आहेत आणि त्याच अनुषंगानं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा पुतण्या धनंजय सावंत यांना धाराशिव लोकसभेच्या जागेवरती उघडपणे दावा केलाय. आता या मागणीला मुख्यमंत्री शिंदे कसा प्रतिसाद देतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काँग्रेसचे मुंबईतील ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी हे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी होतील अशा चर्चांना उधाण आलं. वांद्रे पूर्वचे माजी आमदार बाबा सिद्दीकी काँग्रेसची साथ सोडून ajit pawar गटात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. सिद्दीकी पिता पुत्रांनी नुकतीच ajit pawar यांची भेट घेतली होती. मात्र त्यानंतर झिशान सिद्दीकींनी बोलताना पक्षप्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम दिला होता. माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. ज्येष्ठ नेत्यांची शारीरिक दगदगीचा विचार करावा आणि प्रकृतीची काळजी घ्यावी हे माझं पहिल्यापासूनचं मत असल्याचं अजित पवारांनी म्हटलं. मात्र काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करू पाहतात, त्यांना या गोष्टी कळणार नाहीत असं ते म्हणाले. पक्ष आणि चिन्हाच्या निकालाबद्दल काय निकाल येणार आहे हे आम्हाला माहिती आहे. ज्या बापानं आम्हाला घडवलंय त्यांच्यासाठी आम्ही जीव देखील देऊ शकतो. आमदारकी गेली तरी काही फरक पडत नाही असं jitendra awhad म्हणाले. देशातील आणि राज्यातील विरोधकांमध्ये एकवाक्यता नसून ते सैरावैरा पळतायत अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी टीका केली. आम्ही देशपातळीवरती विचार करून मोदींना भक्कम पाठिंबा दिल्याचं त्यांनी सांगितलं. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांवरती टीका केली होती. त्याला मंत्री धनंजय मुंडेंनी चोख प्रत्युत्तर दिलं. पवारांच्या कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नका असं त्यांनी ठणकावलं. uddhav thackeray आज रत्नागिरी दौऱ्यावरती काल होते आणि राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण इथे त्यांनी जनसंवाद मेळावे घेतले. दौऱ्याचा शेवटचा दिवस काल होता. दरम्यान ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना निरोप दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. खेड रेल्वे स्टेशन इथून वंदे भारत एक्सप्रेसनं uddhav thackeray मुंबईकडे रवाना झाले. सत्ताधाऱ्यांच्या कार्यक्रमांना रिकाम्या खुर्च्या असतात, माझ्याकडे काही नसताना खुर्च्या भरलेल्या असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. माझ्याकडे भाड्याचं काहीही नाही अशी टीका त्यांनी केली. राणेंना शिव्या देण्यासाठी सभा घेतल्या जात असल्याचा आरोप निलेश राणेंनी केला. एकीकडे म्हणायचं राणे संपले आणि दुसरीकडे संपूर्ण सभा राणेंवरती चालवायची अशा शब्दात त्यांनी ठाकरेंवरती टीका केली. उद्धव ठाकरेंची रत्नागिरीतली सभा ही रस्त्यावरची सभा अशा शब्दात उदय सामंत यांनी टीका केली. ठाकरेंच्या व्यासपीठावरचे अनेक जण येत्या काही दिवसात शिंदे गटाचं नेतृत्व स्वीकारतील असा दावा त्यांनी केला. मुख्यमंत्री शिंदेंवरती भाजपच्याच आमदारांना आरोप केले, आता kirit somaiya काय करणार असा सवाल संजय राऊतांनी केला होता. त्यावरती सोमय्यांनी देखील राऊतांना प्रत्युत्तर दिलं. तुमच्याकडे शिंदेंविरोधात पुरावे असतील तर पोलिसात जा असं आव्हान सोमय्यांनी केलंय.
मुख्यमंत्री शिंदे यांना मराठ्यांना आरक्षण द्यायची खरंच नियत असेल तर त्यांनी खुर्ची सोडावी आणि रस्त्यावरती आंदोलन करावं असं आव्हान सुषमा अंधारेंनी दिलं. अंधारेंची मातृतीर्थ ते शिवतीर्थ अशी मुक्त संवाद यात्रा सुरू आहे. जळगावातील पारोळा येथील शेतकी संघावरती सर्वच्या सर्व जागांवरती शिवसेनेचे आमदार चिमणराव पाटील यांनी एका हाती सत्ता मिळवली. शेतकी संघावर त्यांची तब्बल 35 वर्षांपासून असलेली सत्ता अबाधित राखण्यात त्यांना यश आलंय. कार्यकर्त्यांनी त्यांची भव्य मिरवणूक काढली. धाराशिव, सोलापूर आणि तुळजापूर या रेल्वे मार्गावरती भूसंपादनाच्या प्रक्रियेत अधिकाऱ्यांनीच घोळ घातल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. उपविभागीय अधिकारी आणि अन्य दोघांच्या निलंबनाची मागणी त्यांनी केली. पंढरपुरात बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी 884 कोटींचा निधी मंजूर झाला. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रयत्नांना सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यामुळे नागरिकांनी जल्लोष केला. सत्यशोधक या चित्रपटाचा पूर्ण शो राज्यातील आणि जिल्ह्यातील पहिल्या तलाठी महिलेनं गावातील सर्व महिलांसाठी मोफत बुक केला. सावित्रीबाईंचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व महिलांमध्ये जागृती होण्यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवला. मध्य रेल्वेवरून सायन रेल्वे स्थानकाजवळ असलेला उड्डाणपूल धोकादायक असल्यामुळे त्याचं पाडकाम 20 जानेवारीपासून केलं जाणार होतं. मात्र अचानकपणे काम रखडल्यामुळे पुन्हा वाहतूक सुरू झाली. त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मानधनवाढ, प्रलंबित भत्ते आणि वसतिगृहांच्या समस्या याबाबत निवासी डॉक्टर संपावरती जात आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांसोबतच्या चर्चेत फक्त आश्वासन मिळाल्यामुळे उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय मार्डकडून जाहीर करण्यात आलाय. राज्यातील डोंगराळ आणि जंगली भागात राहणाऱ्या रहिवाशांना रोजगार आणि शुद्ध दर्जेदार मधाची उत्पत्ती करण्यासाठी राज्य सरकारनं मध केंद्र योजनेचा विस्तार करून मधाचं गाव ही योजना संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. धारावी झोपडपट्टीतील रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी मुंबईतील मिठागरांच्या जमिनी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. केंद्र सरकारकडून हस्तांतरित करून तो घेतला जाणार आहे. सुमारे 570 एकर क्षेत्रफळाच्या जमिनी 99 वर्षांच्या भाडेतत्वावरती राज्य शासनाकडे हस्तांतरित होणार आहेत. अनेक भागामध्ये मुंबईतील हवेचा दर्जा घसरलाय. मुंबई शहरात प्रदूषणाच्या पातळीत दिवसेंदिवस वाढ होते. सतत वाढत असलेल्या प्रदूषणामुळे हवेचा दर्जा खालावलाय, तर धुलीकणांच्या प्रमाणात सुद्धा वाढ झाली आहे. बंजारा समाजासाठी संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजनेला शासनानं मंजुरी दिली आहे आणि ही योजना लागू करावी यासाठी मंत्री संजय राठोड यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती आणि या योजनेच्या माध्यमातून पाणी, वीज, शाळा, अंगणवाड्या, आरोग्य पथदिवे, रस्ते यासाठी 20 लाखांचा निधी जाहीर करण्यात आलाय. रत्नागिरीमध्ये भव्य अशा विठ्ठलाच्या मूर्तीचं लोकार्पण करण्यात आलं. रत्नागिरीतील शिर्के उद्यानात नगर परिषदेच्या वतीनं विठ्ठलाची भव्य मूर्ती साकारण्यात आली. पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत विठ्ठल मूर्तीचं लोकार्पण झालं.
सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते राज्यस्तरीय खो खो स्पर्धांचं उद्घाटन झालं. या स्पर्धेत राज्यातील 16 जिल्ह्यातील 40 संघांनी सहभाग घेतलाय. यावेळी अजित पवारांनी सरकारतर्फे खेळाडूंसाठी करण्यात आलेल्या विविध योजनांची माहिती दिली. राज्यात मोठ्या प्रमाणात क्रीडा संकुलांची निर्मिती केली जात असल्याचं सांगितलं. तर खेळाडूंचं मनोबल वाढवत अपयशानं खचून न जाण्याचा सल्ला दिला. पश्चिम रेल्वेच्या दक्षता पथकानं बोगस भरतीच्या रॅकेटचा पर्दाफाश केला आणि 2 तारखेला या टीमनं 300 पेक्षा जास्त उमेदवारांची तब्बल 21 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या बनावट रॅकेटचा पर्दाफाश केला. हे पथक गेल्या 3 महिन्यांपासून या बनावट रॅकेटचा पाठलाग करत होतं. आरोपी रोहिदासनं एका उमेदवाराकडून 9 ते 10 लाख रुपये घेतल्याचं तपासात उघड झालंय. कोलकाता येथील एका व्यक्तीच्या मदतीनं तो बनावट कागदपत्र बनवायचा. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात शेतकऱ्यांना 12 तास वीज मिळावी यासाठी 5 दिवस शेतकऱ्यांनी उपोषण केलं होतं. या शेतकऱ्यांचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम यांनी केलं. त्यांच्या उपस्थितीत उपोषण सुरू झालं आणि याची दखल घेत प्रशासनानं 5 दिवसांनंतर हे उपोषण सोडवलं. शेतकऱ्यांना 12 तास विद्युत पुरवठा सुरू झालाय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्याच्या सुशासन अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. सुशासन हाच सरकारचा पाया असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सुशासन निर्देशांकासारखे उपक्रम महत्त्वाचे ठरणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. 51 सहाय्यक पोलीस निरीक्षकांना पदोन्नतीपासून डावलल्याच्या प्रकरणासंदर्भात राज्य सरकारला 9 तारखेपर्यंत उत्तर सादर करण्याचे हायकोर्टाचे निर्देश आहेत. या याचिकेवरील सुनावणी 12 फेब्रुवारीला होणार आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराप्रमाणे राज्य सरकारकडून महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे. वनवानिकी, वन्यजीव संवर्धन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्यांना हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. 20 लाख रुपये सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप असेल.
स्थानिक स्तरावर काम
गोंड गोवारी समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी 10 फेब्रुवारीला मंत्रालयात सरकारच्या शिष्टमंडळासोबत बैठक होणार असल्याचं आश्वासन नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय. मात्र ही बैठक निष्फळ ठरल्यास आंदोलनाचा इशारा गोंड गोवारी समाजाच्या वतीनं देण्यात आला. बीडमध्ये पतसंस्था आणि बँकांमध्ये फसवणूक झालेल्या ठेवीदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढला. तत्काळ ठेवी द्या अन्यथा उठणार नाही असा पवित्रा घेत बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्ता ठेवीदारांनी अडवला. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. नालासोपारा महावितरण विभाग आणि वसई विरार महानगरपालिकेविरोधात बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेकडून बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. नालासोपाऱ्यासह परिसरातील अनधिकृत बांधकामांना वीज जोडणी देण्यात येऊ नये यासोबतच इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. वाडा तालुक्यातील मांडे ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृत खदानी विरोधात आक्रमक झालेल्या भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटनेनं पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवून काही कारखाने अनधिकृतरित्या उत्खनन करत असल्याच्या वारंवार तक्रारी देऊन सुद्धा कारवाई होत नसल्याचा आरोप केला जातोय. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात एका अट्टल गुन्हेगाराची भरदिवसा हत्या करण्यात आली. अमोल पवार या गुंडाला तिघांनी बेदम मारहाण केली, यात त्याचा मृत्यू झाला. हत्येनंतर आरोपी फरार झाले असून पोलिसांनी तपास सुरू केलाय.
अंबरनाथ तालुक्यातील जाद वारली गावातील जमिनीच्या वादातून आमदार गणपत गायकवाडांनी गोळीबार केला. त्या जागेवरती दाखल होत पोलिसांनी चौकशी केली. ठाणे गुन्हे शाखेकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जातोय. अंगावरती राख पडल्यानं तरुणावरती कुत्रा सोडल्याप्रकरणी पुण्याच्या पर्वतीत एकावरती गुन्हा दाखल झाला. या कुत्र्यानं संबंधित तरुणाच्या हाताला आणि पार्श्वभागाला चावा घेऊन त्याला गंभीर जखमी केलं. गंगाखेड शहरातील राजेंद्र पेठ भागात एका घरात गॅसचा भडका उडाला. यात घरातील फ्रीज आणि इतर साहित्य जळून खाक झालं. स्वयंपाक सुरू असताना अचानक गॅसचा भडका उडाला आणि त्यानंतर अग्निशमन दल तिथे आलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणली आणि पुढचा अनर्थ टळला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू जळून खाक झाल्या.